हाय फ्रेंड्स, KALPANA PATIL COOKINGमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे दोन प्रकारची कैरीची चटणी, जी चवीला खूपच छान लागते. जेवताना तोंडी लावण्यासाठी तुम्ही ही चटणी घेऊ शकता. चला तर मग साहित्य आणि कृती बघू. इथे आपण एक कैरी कट करून घेतलेली आहे, एक कांदा कट करून घेतलेला आहे. इथं आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण कांदा आणि कैरी घालून घेऊ. इथे मी चार ते पाच लाल मिरच्या घातलेल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला तिखट आवडत असेल तसं मिरची घेऊ शकता. आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपण मिक्सरला लावून ही चटणी वाटून घेऊ जाडसर. तुम्ही बघू शकता इथे आपण चटणी वाटून घेतलेली आहे. ही चटणी खायला खूप छान लागते फ्रेंड्स, नक्की ट्राय करा. आता आपण दुसऱ्या प्रकारची चटणी बघू. फ्रेंड्स, रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इथे आपण थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक कैरी घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यात आपण लसूण आणि मिरची घातलेली आहे. आता आपण कैरी पण घालून घेऊ कट केलेली, आणि कोथिंबीर पण घालून घेऊ. आता आपण चवीनुसार मीठ पण घालून घेऊ आणि आता ही आपण चटणी मिक्सरला लावून वाटून घेऊ. तुम्ही बघू शकता आपण चटणी वाटून घेतलेली आहे. फ्रेंड्स, या दोन्ही चटण्या खायला खूप छान लागतात. जेवताना तोंडी लावण्यासाठी जर तुम्ही ही चटणी बनवली तर तुम्ही नक्कीच पोट भरून जेवाल. इथे दोन्ही चटण्या खाण्यासाठी तयार आहे फ्रेंड्स. चला तर भेटू पुढच्या रेसिपीमध्ये.